नमस्कार, मी सपना बजाज, पोलीस रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत समाजसेवक अजित शिंदे. यांच्याशी आपण वेध विधानसभेचे या संदर्भात संवाद साधणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आज सकाळी आपण जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये स्वाभिमान संवाद यात्रा सुरू करणार असल्याचे सांगितले, त्या मागचा आपला नेमका उद्देश काय आहे?
आज सकाळी आम्ही जी पत्रकार परिषद घेतली, ज्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही उदगीरचे सर्व सहकारी मिळून जी स्वाभिमान संवाद यात्रा उदगीर आणि जळकोट परिसरामध्ये घेऊन जाण्याचा मानस व्यक्त केला, ती स्वाभिमान संवाद यात्रा उदगीरच्या एकूण भविष्याच्या दृष्टीनं कशा पद्धतीनं पावलं टाकली गेली पाहिजेत याची चर्चा करण्यासाठी आम्ही आयोजित करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये उदगीर नव्हे तर महाराष्ट्रभरामध्ये विधानसभेच्या निवडणुका संपन्न होणार आहेत. या निवडणुकांमध्ये लोकांच्या बाजूचे हिताचे निर्णय व्हावेत अशी अपेक्षा असलेल्या तरुण कार्यकर्त्यांनी मिळून ही स्वाभिमान संवाद यात्रा चालवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या यात्रेच्या निमित्तानं मागच्या 2 दशकामध्ये उदगीर आणि परिसरामध्ये ज्या पद्धतीनं राजकीय संस्कृती वाढीला लागलेली आहे, या राजकीय संस्कृतीला आव्हान देण्यासाठी म्हणून ही यात्रा आम्ही आयोजित करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेला विधानसभेला उदगीर आणि जळकोट मतदारसंघ सामोरं जाईल त्यावेळेला त्याच्या कळीचे विषय काय असले पाहिजे, त्याच्या येणाऱ्या भविष्यामध्ये ज्या गरजा आहेत त्या गरजा ओळखून त्याने विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे, अशी भूमिका ठेवत आम्ही ही स्वाभिमान संवाद यात्रा आयोजित करत आहोत. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता ही जी राजकीय संस्कृती मागच्या 2 दशकामध्ये उदगीर आणि परिसरामध्ये आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळत आहे, त्याला आव्हान देणं हे एक कार्यकर्ता म्हणून, एक चळवळीतला फूट सोल्जर म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जास्त गरजेचं वाटतं. ही विधानसभा अनेक अर्थानं उदगीरकरांसाठी गमतीशीर आणि तितकीच गंभीर करणारी ठरणार आहे. मागच्या 2-3 महिन्यापासून आपण पाहतो की या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं वेगवेगळे चेहरे आपल्याला पाहायला मिळत आहेत, ती या मतदारसंघाची काळजी वाढवणारी घटना आहे. आपण ज्यांच्या ज्यांच्याकडं म्हणून पाहू त्यांचं त्यांचं राजकीय कामाचं संचित काय, त्यांचं त्यांचं सामाजिक कामाचं संचित काय, त्यांचं त्यांचं राजकीय आकलन काय, राजकीय त्यांची भूमिका काय, याच्याही पेक्षा ते काय घेऊन येऊ मागत आहेत या मतदारसंघामध्ये हे जास्त महत्त्वाचं आहे. येणारा प्रत्येक माणूस हा आर्थिक गणित सांगून या मतदारसंघामधल्या माणसांना प्रलोभनं दाखवत या मतदारसंघातल्या माणसांना भुलवण्याचं काम करण्याच्या भूमिकेत आहे. आज जे म्हणून या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत त्यांच्याकडून माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा मोहभंग झालेला आहे. ते महाविकास आघाडीत होते, ते सेक्युलर फोर्सेस बरोबर होते, पण आज मात्र ते ज्यांच्या सोबत आहेत त्यांच्याशी या महाराष्ट्राचं जुनं वैर आहे. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. पण आज आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते हेडगेवारांचे प्रतिनिधी झालेले आहेत. हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कधीही न पटणार आहे. त्यांनी जी राजकीय संस्कृती या मतदारसंघामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या भूमिकेशी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं भांडण आहे, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा संघर्ष आहे. आणि म्हणून आम्ही ही स्वाभिमान संवाद यात्रा आत्ता जे लोकप्रतिनिधी म्हणून आमचं प्रतिनिधित्व करतायत त्यांच्या विरोधात आणि जे लोक या मतदारसंघामध्ये तिजोऱ्या घेऊन आल्याचा भास या मतदारसंघातल्या सामान्य माणसाला देत आहेत, या मतदारसंघातल्या माणसाची मूल्य काय आहे हे जोखण्याचा प्रयत्न करत आहेत, त्या माणसांच्या विरोधात ही स्वाभिमान संवाद यात्रा आम्ही सर्वजण आयोजित करत आहोत.
म्हणजे उदगीर विधानसभा मतदारसंघात विकास झालाच नाही असं आपल्याला वाटतं का?
विकासाच्या वेगवेगळ्या कल्पना आहेत. मी एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून महाराष्ट्रातल्या सामाजिक राजकीय जडणघडणीमध्ये ज्या ज्या म्हणून घटनांचा प्रामुख्यानं आपण सर्वजण मागोवा घ्यायचा प्रयत्न करतो, त्याचा एक विद्यार्थी म्हणून ज्या वेळेला मी ह्या विकासाच्या संकल्पनांच्या बाबतीत विचार करतो त्यावेळेला माझ्या दृष्टीनं विकासाची जी काही निकष आपण सगळ्यांनी ठरवून घेतलेली आहेत त्या निकषांचा जर विचार केला तर आपण आत्ता जे ज्याला विकास रूढ अर्थानं म्हणत आहोत त्याच्याबद्दल शंका उपस्थित होते. मागच्या 5 वर्षामध्ये 3 वेळा या मतदारसंघामध्ये औद्योगिक वसाहतींच्या मंजुरीचे पत्र वाटले गेले किंवा तुमच्या माझ्या कानावर, डोळ्यावर, समाज माध्यमाच्या माध्यमातून, दृकश्राव्य माध्यमाच्या माध्यमातून आपल्या कानावर आदळल्या, आपल्या दृष्टीस पडल्या, पण त्या कुठल्याही औद्योगिक वसाहतीसाठी एक इंचभरही जागा अधिग्रहित केली गेलेली नाही. आजही खंडीभराने भरून आपल्या शहरातून खाजगी गाड्या मुंबई पुण्याच्या दिशेनं बेरोजगारांचे थवे आणि कष्टकऱ्यांचे तांडे घेऊन जातात. ज्या दिवशी या गाड्यांची संख्या कमी होईल त्या दिवशी आपण विकास झाला असं म्हणायला आपल्याला हरकत नसेल. दुसरी बाब अशी आहे की विकासाचे जे काही निकष आहेत त्या निकषांवर यांनी जो काही विकासाचा आत्ता मांडलेला आढावा आहे त्याला जर आपण विकास म्हणायला लागलो तर आपल्याला शंका यायला सुरू होते. उदगीर तालुक्यामध्ये, जळकोट तालुक्यामध्ये सिंचनासाठी म्हणून कुठलाही मोठा प्रकल्प मागच्या 5 वर्षामध्ये झालेला नाही. जो काही पाणी अडवण्याचा प्रकार झालेला आहे त्याच्या मुळाशी भ्रष्टाचार आहे आणि भ्रष्टाचाराचा भस्मासूर असल्यागत ज्या पद्धतीने इथं रिवाइज्ड एस्टिमेट विकास चाललेला आहे तो अत्यंत घातक आहे. एखादी गोष्ट मंजूर करायची, त्याला वाढीव निधी आणायचा आणि त्या वाढीव निधीच्या माध्यमातून आपली खलबतं, आपली उकळं पांढरी करून घ्यायची, हा जो उद्योग मागच्या 5 वर्षामध्ये उदगीर आणि परिसरामध्ये झालेला आहे तो या भागातल्या सामान्य माणसाच्यासाठी अडचणीचा आहे. आज मोठमोठ्या इमारतींच्या बाबतीत ज्या वेळेला बोललं जातं, दरवेळेला इमारतींना दाखवून आमच्याकडे विकास झाला अशा पद्धतीची जी संकल्पना मांडली जाते ती मुळातच पोकळ आहे. तुमची बिल्डिंग किती मोठी आहे याच्यापेक्षा तुम्ही काय सुविधा देता याला जास्त महत्त्व आहे. आणि <clears throat> विकासाचे जे मापदंड असतात त्या भागातल्या माणसाचे जीवनमान किती उंचावलं, त्या भागातल्या माणसांच्या आयुष्यामध्ये काय कशा पद्धतीनं बदल झाला, या मापकांवर विकासाचं मोजमाप होतं, ना की मोठ्या बिल्डिंगी छोट्या बिल्डिंगी याच्यावर विकासाचं मोजमाप ठरतं.
आपण महाविकास आघाडी घटक आहेत का?
मी ज्या पक्षाचं काम करतो, समाजवादी गणराज्य पक्षाचं, त्या पक्षाचा आजवरचा इतिहास असा आहे किंवा आम्ही त्या पक्षात जे लोक आहोत त्यांचा आजवरचा इतिहास असा आहे की आम्ही सेक्युलर फोर्सेसच्या सोबत राहणारे लोक. मी कायम असं सांगत आलेलो आहे की महाविकास आघाडीला पूर्ण स्वरूप जर मिळवायचं असेल तर छोटे छोटे घटक जे वेगवेगळ्या प्रश्नांवर कॉन्सन्ट्रेट होऊन काम करतात ते लोक त्या आघाडीचा भाग असल्याशिवाय त्याला भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली असलेल्या महाविकास आघाडीच्या विरोधातील आघाडी म्हणून आपल्याला संबोधता येणार नाही. उदाहरणासाठी म्हणून सांगतो, ज्या वेळेला लोकसभेची निवडणूक चालू होती त्यावेळेला आम्ही अशी भूमिका मांडली होती की शेतकऱ्यांचे नेते असलेले राजू शेट्टी असतील, वंचितांचे नेते असलेले प्रकाश आंबेडकर असतील, त्याचबरोबरीनं अल्पसंख्याक समुदायांचं नेतृत्व करणारे काही घटक जे असतील त्या सगळ्यांना जोपर्यंत म्हणून तुम्ही सोबत घेणार नाही तोपर्यंत महाविकास आघाडीला मूर्त स्वरूप प्राप्त होणार नाही.
धन्यवाद सर.